नमस्कार मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच 19 सप्टेंबर 2018 रोजी झालेल्या नगरपरिषद मुख्य परीक्षेतील प्रमुख प्रश्नांचा इथे आढावा घेणार आहोत मित्रांनो. आणि यामध्ये काही प्रमुख प्रश्न विचारले आहेत. यामधला पहिला प्रश्न आहे, नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण होते, कोण आहेत असा प्रश्न आहे आणि डॉक्टर राजीव कुमार हे नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न होता की विमा संरक्षणावर ज्या विविध कंपन्या आहेत LIC वगैरे त्यांवर नियंत्रण कोण ठेवतं, तर यावर नियंत्रण ठेवतं IRDA म्हणजेच Insurance Regulatory and Development Authority of India. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्नसुद्धा विचारले होते की विनोबा भावेंनी जे भूदान चळवळ सुरू केली त्यानुसार कोणत्या राज्यात सर्वात जास्त जमीन दान करण्यात आली. त्यानंतर वित्त विधेयक राज्यसभा किती दिवस प्रलंबित ठेवू शकते, तर 14 दिवस मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते असा सुद्धा एक प्रश्न आला होता की जे की कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. त्यानंतर असा सुद्धा प्रश्न होता की RTI किती दिवसात निकाली काढावे लागते. त्याचप्रमाणे कम्प्युटर संगणक ज्ञानावर आधारित एक प्रश्न आला होता आणि ज्यामध्ये सोशल खालीलपैकी काय सोशल मीडिया नाही असा प्रश्न विचारला होता आणि त्या ठिकाणी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे ऑप्शन होते आणि त्या ठिकाणी गुगल हे सोशल मीडिया नाही म्हणजे तुमचं उत्तर गुगल हे बरोबर होतं, गुगल हे एक सर्च इंजिन आहे. त्यानंतर असा सुद्धा प्रश्न विचारला होता की इंग्लंडचे पंतप्रधान कोण, तर थेरेसा मे या इंग्लंडच्या पंतप्रधान आहेत 13 जुलै 2016 पासून. त्यानंतर पुढील प्रश्न असा सुद्धा होता की आता ज्या आशियाई स्पर्धा झाल्या 2018 मित्रांनो त्याबद्दल हा प्रश्न होता की आशियाई स्पर्धामध्ये 50 किलोग्रॅम कुस्तीच्या वजनी गटामध्ये कोणी गोल्ड मेडल जिंकलेला आहे, तर विनेश फोगट यांनी यामध्ये गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. तर मित्रांनो माझ्याजवळ काही प्रश्न उपलब्ध झाली ती मी आपणाशी या ठिकाणी शेअर केली. आपल्याजवळ आणखी प्रश्न उपलब्ध असतील तर तशी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून इतरांनासुद्धा त्याचा फायदा होईल मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपण दररोज घेऊन येत असतो मित्रांनो. बाय.